हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहेत kharik khobryache ladu आणि आवाजावरून समजत असेल की माझी तब्येत बरी नव्हतीच आणि आई आलेली आहे भेटायला आणि सोबतच लाडू पण करून दाखवणार आहे. तर तुम्हाला आईच्या हातचे माझे डिंकाचे लाडू कसे असतात तर संपूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर बघू शकतात खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर खारीक जी होती ती पण काळी खारीक घ्यायची. काळी खारीक खूप चांगली असते. खोबऱ्याच्या वाट्या होत्या स्वच्छ पुसून आणि मग कट करून घेतल्या, कारण की ते आपल्याला गिरणीतून मी ते बारीक करून आणणार आहे. आता या ठिकाणी घेतलेली आहे पाव किलो मेथीदाणे. 1 किलो खारीक 1 किलो खोबऱ्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो मेथीदाणे घेत आहे. तर ते भाजून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवरती, जास्त जाळायचे नाही. जास्त जाळले की ते जास्त कडवट पण लागतात. थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता लहान मुलं खाणार त्यामुळे ते जास्त कडवट लागता कामा नये म्हणून ना त्यामध्ये मी दुधामध्ये भिजवलेलं आहे. दूध उकळवून थंड करून घेतलं आणि त्यामध्ये भिजवायचे आहे. जर तुम्हाला कडू हवे असेल तर तुम्ही डायरेक्ट तुपामध्ये भिजवू शकतात. आता हे साधारण मी 7 ते 8 तास भिजवू शकतात किंवा रात्रभर भिजवले तरीही चालतील. थंडी इतकी जास्त प्रमाणात आहे की त्यामुळे आवाज पण निघत नव्हता, त्यामुळे आपले 2 ते 3 दिवस व्लॉग पण आले नाही. आज बऱ्यापैकी निघतो आहे, तर म्हटलं चला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. थोडासा आवाज कमी जास्त होईल, सो तुम्ही प्लीज सांभाळून घ्या. आणि त्याचबरोबर मागच्या वर्षी बदाम वगैरे एवढं करून पण ते विसरून गेले होते, त्यामुळे यावर्षी सगळं साहित्य जवळ घेतलं आणि तुम्हाला आता सगळं साहित्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर काजू, आळीव घेतलेली आहे, भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, मगजबी आणि या सगळ्या गोष्टींचे फायदे देखील मी तुम्हाला पुढे हळूहळू सांगते. अक्रोड, गोडंबी, बदाम, मगजबी आणि त्याचबरोबर डिंक देखील या ठिकाणी घेतलेला आहेत. तर अशा सगळ्या गोष्टी स्वच्छ करून या ठिकाणी तुम्ही घेऊ शकतात आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती ना छान भाजून घ्यायचे आहे. गूळ घेतलेला आहे आणि तूप आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात थंडी असते आणि आपल्याला ऊर्जा मिळवण्यासाठी आपण ऊर्जा मिळवण्यासाठी जेवणाचा वापर करतो. जेवणातून आपल्याला ऊर्जा मिळत असते आणि त्याचबरोबर ना उष्ण पदार्थ खाल्ल्यामुळे देखील आपल्याला खूप जास्त एनर्जी, ऊर्जा मिळत असते. म्हणूनच आपण हिवाळ्यात ऊर्जेसाठी किंवा गरमीसाठी हे थंडीमध्ये हे लाडू बनवतो. तर या सगळ्या गोष्टींचे तुम्हाला मी फायदे सांगतेच. तर बदाम घेतलेले आहे या ठिकाणी पाव किलो, प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर या ठिकाणी बदाम छान भाजून घ्यायचे. बदाम नेहमी ना भिजवून खातात, परंतु आपल्याला लाडूमध्ये घालायचे आहे. बदामाचे फायदे म्हटलं तर त्यामध्ये आहे फायबर.
व्हिटॅमिन ई, प्रथिने, तांबे, फॉस्फरस हे सगळं आपल्याला बदामातून मिळतं. तसंच काजूमधून देखील आपल्याला ताकद तर मिळतेच. काजू हा गुडघ्यांसाठी देखील खूप चांगला असतो, त्यामध्ये कॉपर असतं. त्याचबरोबर मेंदूमध्ये सेरोटोनिक केमिकल असतं, त्याची लेवल वाढते आणि आपल्या बुद्धीची शार्पनेस देखील वाढायला मदत होते. आयर्न असतं आणि आपले हार्मोन बॅलन्स होण्यासाठी देखील काजूचा खूप जास्त फायदा आपल्याला होतो. मेटाबॉलिझम आहे ते जास्त प्रमाणात वाढत असतं, ते वजन कंट्रोल करण्यासाठी काजू आपल्याला मदत करतात. आता आपण या ठिकाणी अक्रोड घेतलेले आहे. अक्रोड हे हार्टसाठी खूप बेस्ट आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड यामध्ये असतं, अँटीऑक्सिडंट असतात. वजन कंट्रोलमध्ये राहण्यासाठी ना अक्रोड खाणं खूप जास्त असतं, ऑइली असतं आणि त्यामुळे मी या ठिकाणी अक्रोड देखील घेतलेले आहेत 100 ग्राम आणि काजू आणि बदाम पाव पाव किलो या ठिकाणी घेतलेले आहेत. अक्रोड देखील या ठिकाणी छान भाजून घ्यायचे. सगळ्या गोष्टींचे फायदे आहे आणि थंडीमध्ये आपण जे लाडू बनवतो ना ते खूप जास्त उष्ण असतात, त्यामुळे कितीही थंडी असली तरी आपण जास्तीत जास्त एक किंवा जास्तीत जास्त 2 लाडू आपण एका दिवसाला खाऊ शकतो. जास्त खाल्लं तर त्याचे आपल्याला नुकसान देखील होऊ शकतं, त्यामुळे ते प्रमाणातच खायचे. त्यानंतर या ठिकाणी गोडंबी घेतलेली आहे. बदामा इतकेच पोषण मूल्य या गोडंबीमध्ये असतात, उष्ण असतात. अशक्तपणा घालवण्यासाठी गोडंबी मदत करते. रक्तभिसरण व्यवस्थित होतं. कर्करोगाच्या पेशीचं अनियमित वाढ थांबवण्यासाठी देखील गोडंबी खूप चांगली आहे. मुळव्याध, ताप, सर्दी, खोकल्यासाठी देखील आहे. तर या ठिकाणी पुढे तयारीला लागले. खारी खोबरं वगैरे ते देखील आई या ठिकाणी बारीक करत होती. सॉरी, खारी खोबरं करून आणलेलं होतं, गुळ बारीक करत होते, डिंक बारीक करून ठेवलेला आहे आणि बाजूला मी या सगळ्या गोष्टी भाजत होते. तर आता या ठिकाणी मी अळशीच्या बिया घेतलेल्या आहेत. तर अळसी जी आहे ती आपण स्किनसाठी, हेअरसाठी खूप जास्त असते आणि ती गरम असते आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड देखील अलसीमध्ये असतं, त्यामुळे खूप जास्त आहे. स्पेशली अलसीचे लाडू देखील आपण बनवू शकतो, जे की स्किनसाठी आणि हेअरसाठी आहेत. त्यामुळे अलसी देखील या ठिकाणी मी 50 ग्राम घातलेली आहे. चिकट असते ती आणि भाजून घ्यायची चांगली आणि बारीक पावडर करायची आहे. जर अशीच टाकली तर ती खूप दातांखाली येते, चिकटते, त्यामुळे ना मी त्याची पूर्ण बारीक पावडरच करून घेते. त्यानंतर या ठिकाणी खसखस घातलेली आहे. खसखस देखील छान भाजून घ्यायची आहे. आता या ठिकाणी भोपळ्याच्या बिया मी घालत आहे आणि भोपळ्याच्या बियांमध्ये देखील अँटीऑक्सिडंट असतं, व्हिटॅमिन ई असतं, मॅग्नेशियम असतं. त्याचबरोबर ना भोपळ्याच्या बिया असो, मगज बिया, जुन्या काळामध्ये पूर्वी आपल्या ज्या भोपळ्याच्या बिया यायच्या त्या सुकवून राखेमध्ये बिया अशा मिक्स करून छान अशा भाजायच्या. येता जाता लहान मुलं वगैरे खायचे किंवा मोठी माणसं, त्यामुळे त्यांचे पोषक तत्व आपल्याला मिळत होते. आता सहसा या गोष्टी कोणी करत नाही, त्यामुळे आपल्याला या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अशा माध्यमातून आपल्याला खाव्या लागतात. जसं की भोपळ्याच्या बिया घेतल्या, त्या पण भाजून आपण घेतलेल्या आहेत. त्या केसांसाठी खूप चांगलं असतं. भोपळ्याच्या बिया असो, मगज बी असो, स्किनसाठी आणि हेअरफॉल थांबवण्यासाठी ना भोपळ्याच्या बिया खूप उपयुक्त आहे. त्यामुळे देखील आपण यामध्ये त्या वापरलेल्या आहेत. तर या मी 100 ग्राम घेतलेल्या आहेत. तुमच्या म्हणजे जे प्रमाण आहे तुमच्या लाडवाचं त्याच्यानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकतात. आवडीनुसार देखील तुम्ही घालू शकतात. लाडूवरती कोणत्याही चवीचा त्यामध्ये बदल होत नाही. आता या ठिकाणी मी 50 ग्राम या ठिकाणी मगजबी घेतलेला आहे. मगजबीमध्ये देखील व्हिटॅमिन ए, ई, सी या सगळ्या प्रमाणात व्हिटॅमिन असतं भरपूर प्रमाणात आणि डोळ्यांसाठी मगजबी खूप जास्त चांगलं आहे. टरबूजाच्या किंवा खरबुजाच्या या बिया असतात त्या देखील खमंग अशा भाजून घेतल्या. सोबतच खसखस पण भाजून घेतलेली आहे या ठिकाणी. तर सगळं लो टू मीडियम फ्लेमवरती या सगळ्या गोष्टी या ठिकाणी भाजून झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला डिंक देखील बघू शकतात माझ्या आईने बारीक व्यवस्थित केलं आहे. तोपर्यंत सगळं माझं या ठिकाणी भाजून झालं आणि आता जे आहे ते मी मिक्सरला फिरवून घेते. आता मिक्सरला फिरवण्याचं कारण सांगते. लहान मुलं आहेत माझी, त्यांना दाताखाली कडक गोष्टी आलेल्या ड्रायफ्रूट्स वगैरे आवडत नाही, चावायचा कंटाळा येतो आणि त्यामुळे मुलांना सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजे म्हणून मी अशी पावडर करते की जेणेकरून त्यांना नकळत त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पोटात जातात. त्यामुळे सगळ्यात पहिले या ठिकाणी मी काजू बारीक करून घेतलेले आहेत आणि आपली मुलं खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीने नकळत या गोष्टी आपण देऊ शकतो. जर लाडू नसेल खात तर ही अशीच पावडर करून आपण त्यांना दुधातून देखील देऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी मी गोडंबी घातलेली आहे. गोडंबीमध्ये मगजबी टाकलं कारण की त्याचं प्रमाण कमी होतं आणि छान पावडर होण्यासाठी मिक्स करून घेतलेले आहेत. या सगळ्या गोष्टी ना शरीरासाठी खूप आवश्यक असतात, त्यामुळे त्या करणं पण तितकं गरजेचं आहे. लहान मुलांचं लहान आणि थंडीमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला भूक लागत असते, त्यामुळे हा असा हेवी एक घटक आहे की 3 ते 4 तासापर्यंत आपण हा एक लाडू जरी खाल्ला ना तरी आपल्याला भूक लागत नाही, आपल्याला ऊर्जा मिळते. आणि आपण प्रवासात मुलांच्या टिफिनमध्ये देखील तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांच्यासोबत देखील तुम्ही तो देऊ शकतो. या ठिकाणी मी चवीसाठी थोडंसं सुंठ, जायफळ आणि 4 वेलदोडे देखील यामध्ये घातले आहे, जे की मी अक्रोडमध्येच घालून त्याची बारीक पावडर करून घेते.
जायफळने छान चव येते, चव तर येतेच, त्याचबरोबर आपल्याला वाताचा वगैरे कुठलाही त्रास होत नाही. वेलची पूडमुळे मस्त टेस्ट लागते आणि सुंठ देखील थोडीशी घातलेली आहे, त्यामुळे देखील थोडीशी वेगळी चव लागते. परंतु या तिन्ही गोष्टी आहे ना त्या एकदम कमी प्रमाणात घालायच्या, ना की ते आपल्याला दिवाळीचे लाडू वाटले पाहिजे की अति प्रमाणात तुम्ही घातलेत वेलदोडा वगैरे. आणि बादाम आहे ते थोडेसे कुटून घेतले आणि त्यानंतर मी मिक्सरला ग्राइंड केलेले आहे. तर अशी सगळी ड्रायफ्रूट्सची ही पावडर या ठिकाणी तयार करून झालेली आहे. आणि आता आपल्याला डिंक तळायला घ्यायचं आहे. ते सगळं ड्रायफ्रूट्स झालं, मिक्सरचं बाजूला काम झालं. आता पुढे आपल्याला लाडू कसे बनवायचे ते तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ पुढे बघायला मिळतं. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघत राहा. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट्स या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता दिवाळीला हे पातेले अशा पद्धतीने ठेवले होते घासून वगैरे, त्यामुळे ते मला आता इझी लागले. आपण कितीही नाही म्हटलं तरी मोठ्या भांड्यांचा वापर आपल्याला लागतोच. आता लाडू करताना मला हे भांडे लागणार होते, त्यामुळे मी ते काढले आणि स्वच्छ वगैरे असल्यामुळे मला घासायचं टेन्शन नाही. अशामुळे मी ते ठेवतानाच अशा कॅरी बॅगमध्ये ठेवते की धूळ वगैरे त्याला अजिबातच लागत नाही. सो आता आपल्याला घ्यायचं आहे डिंक तळण्यासाठी, तर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकतात. आता आई म्हणते की मी तळते आणि ती सगळं बसल्या बसल्या सगळं रेडी तर मला आईनेच करून दिलं प्रमाण वगैरे. किती जरी तुम्हाला व्हिडिओत मी दिसत असले की मी सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे केले, पण हे सगळं काम जसं की बॅकस्टेजला काम करतात ना तसं माझ्या आईचं होतं. सगळं मागची तयारी माझ्या आईने करून दिली. आता या ठिकाणी तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला डिंक तळायचं आहे. तर साधारण इतक्या सगळ्यासाठी मी 1 किलो तूप वापरणार आहे. आणि थोडंसं हे जे एक्स्ट्रा आहे, जसं की तुम्ही 250 ग्रॅम समजू शकता, ते डिंक तळण्यासाठी ते तूप वेगळं, म्हणजे तुम्हाला 1.25 किलो पाव असं लागणार आहे डिंक तूप या ठिकाणी तळण्यासाठी. तर छान असा फुलला पाहिजे असा डिंक आपल्याला या ठिकाणी तळायचा आहे. आणि डिंक खाणं खूप चांगलं असतं. डिंक उष्ण तर असतोच, त्याचमध्ये व्हिटॅमिन डी असतात. आपल्याला जुन्या काळामध्ये जी सुबाबूळ नाही, जी काटेरी बाबूळ असायची, त्या काटेरी बाबळाचा हा डिंक आहे आणि तो आपल्यासाठी खूप आयुर्वेदिक, खूप पोषण मूल्य असलेला आहे. त्यामुळे डिंक हा खाल्ला जातो. आता डिंक देखील या ठिकाणी तळून झालेला आहे. तो थंड ठेवण्यासाठी आपण बाजूला तसाच ठेवला. आता ही खारी खोबऱ्याची पावडर मी गिरणीमधून आमच्याकडे दळून मिळतं, त्यामुळे मी ते एकत्र दळून आणलं. पावडर मी कधीही विकत घेत नाही, कारण की खारीकची, कारण की त्याच्यावरती विश्वास माझा नसतो. आणि त्यामुळे घरात आपल्या मुलांना सगळ्यांना व्यवस्थित इतकं आपण खर्च करतो ते चांगल्याच गोष्टी खायला मिळाल्या पाहिजे. त्यामुळे स्वतः सगळं आणायचं करायचं अशा पद्धतीने. त्यानंतर ड्रायफ्रूट्सची पावडर देखील घातली. आता याच्यामध्ये मी अर्धा किलो हे गव्हाचं पीठ घालणार आहे.
कारण की थोडंसं बाइंडिंगला छान असतं आणि थोडंसं गव्हाच्या ज्या आहेत ना त्यामुळे टेस्ट पण छान येते. त्यामुळे गव्हाचं पीठ अर्धा किलो गहू भाजून घेऊन गेले होते गिरणीत आणि ते देखील छान असं बारीक दळून आणलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं जाडसर दळू शकता. मग बाजूला जी आहे ती मेथी आहे ती भिजवलेली दुधामध्ये. 1 किलो गूळ या ठिकाणी लागणार आहे आणि ते परफेक्ट प्रमाण आता होईल आपलं बरोबर. तर या ठिकाणी 1 किलो तूप मी या ठिकाणी पातेल्यात वितळायला ठेवलं. डिंक थंड झालेला आहे आणि डिंक मी मिक्सरलाच फिरवून घेणार आहे. त्याचं कारण का तर डिंक हा खूप छान आपण तळलेला आहे, परंतु जर दाताखाली आला, मुलांना आवडला नाही, चिकटला तर त्यापेक्षा तो मी असा तळून दळून मिक्सरला टाकते. त्यामुळे तो सगळं जे मिश्रण आहे त्यामध्ये एकजीव होतं आणि गूळ देखील मी तुपामध्ये टाकलेला आहे. तर आपल्याला गुळाचा एक तारी पाक वगैरे काहीही करायचं नाही. आता या ठिकाणी जी मेथी होती ती छान अशी मोकळी करून घेतलेली आहे माझ्या आईने. तर बघू शकता छान अशी मोकळी झाली, ती आपल्याला यामध्ये मिक्स करायची आहे. तर या पातेल्यात ना सगळ्या गोष्टी आठवणीने सगळं मिक्स झालं की आपल्याला जो गूळ आहे तो फक्त तुपामध्ये वितळवून घ्यायचा आहे आणि इकडे हे मिश्रण पण छान एकजीव करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, फक्त प्रमाण व्यवस्थित लक्षात घेतलं ना की लाडू कोणीही करू शकतं. दरवेळेस मी करतेच, परंतु माझ्या तब्येतीमुळे आई बोलली की तू करू नको, मी आल्यावर करू, त्यामुळे मी थांबलेली होते. आणि या ठिकाणी गूळ असा तुपामध्ये छान मी वितळवून घेते जोपर्यंत आई खाली सगळं व्यवस्थित ते मिश्रण आहे ते एकजीव करत होती. म्हणजे आपण यामध्ये टाकलं तर कोणती गोष्ट एका बाजूला वगैरे राहता कामा नये. आता छान गूळ आपला पाक जो आहे म्हणजे गुळामध्ये गूळ तुपामध्ये छान वितळलेला आहे आणि हे सगळं मिश्रण जे एकजीव झालेलं होतं ते पण आता मी घेतलं, कारण की आपलं जे तूप आहे ते मिक्स झालेलं आहे त्या. तर बघू शकता अशा पद्धतीने गूळ व्यवस्थित वितळलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मला बबल्स यायला सुरुवात झाली, म्हणजे गूळ छान झाला. आता पाक बनवायची गरज नाही. गॅस एकदम मीडियम लो फ्लेमवरती आहे आणि आता मी एका डिशने थोडंसं थोडंसं मटेरियल यामध्ये घालते, जेणेकरून गुळाच्या पाकामध्ये छान असं ते एकजीव करते आई एका बाजूला. आणि म्हणजे कसं एकदाच जर सगळं टाकलं तर मिक्स व्हायला थोडंसं आपल्याला हलवायला जरा जड जातं, तर थोडं थोडं टाकल्यामुळे छान असं एकजीव होतं. आणि तूप आपल्याला 1 किलोच यामध्ये 1 किलो गूळ आणि 1 किलो तूप घातलेलं आहे आणि डिंक तळण्यासाठी वेगळं तूप या ठिकाणी वापरलेलं आहे. तर 1 किलो खारी खोबऱ्याच्या लाडवाचं हे सगळं प्रमाण जे एकदम परफेक्ट झालं आणि लाडू पण खूप परफेक्ट झालेले आहेत. आणि बघू शकतात आता तुम्हाला पुढे दिसेलच हे सगळं जे आहे ना ते एकजीव झालं. पटापट हलवायचं कारण की खाली तो गूळ लागता कामा नये. आता आम्ही गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून टाकली आणि हे सगळं खाली घेऊन आणि व्यवस्थित एकजीव करायचं आणि लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तर आता आईला मी मदत करते धरायला, म्हणजे जेणेकरून आईला ते व्यवस्थित हलवता येईल.
अशा पद्धतीने पाकही आपला कडक होत नाही, लाडूला सगळ्या पद्धतीने गूळ व्यवस्थित लागतो आणि अशाच पद्धतीने लाडू आम्हाला सगळ्यांना आवडतात. सो या ठिकाणी सगळं मिश्रण एकजीव केलं, गॅस बंद केला आणि लाडू वळायला घेत आहोत. तर या ठिकाणी मी आईला सांगत होते की मीडियम साईजचेच लाडू बनव, म्हणजे मुलांना खूप जास्त मोठा पण नको आणि खूप जास्त छोटा पण नको. कधी कधी मुलं असा अर्धवट टाकतात उष्टा वगैरे, त्यामुळे छोट्या प्रमाणात बनवला की मुलं आवडीने तेवढाच खातात आणि वायाही जात नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही बसल्या बसल्या दोघींनी लाडू वळून घेतले. हे लाडू वळायला खूप सोपे असतात, परंतु जास्त प्रमाण असलं की दोघं असले की बरं असतं आणि आई आल्यामुळे मदत तर होतेच. आणि त्याचबरोबर ना तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर बनवायचं असेल तर 1 किलो खारी खोबऱ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. अर्धा किलो बनवायचं असेल तर त्याच्या अर्ध प्रमाण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. लाडू खूप छान झालेले आहेत आणि आवाज जरा बसलेल्यामुळे तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम झाला असेल तर उद्यापासून आपले रेग्युलर ब्लॉग येत राहतील. तर मधुराणीच ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बाकीचा जो पसारा दिसतोय ना ते आत्ताच आम्ही कपडे काढून आणलेले आहेत, घड्या घातल्या आणि ठेवायचे बाकी आहेत अजून. सो इथे जरा गडबड चालू आहे, म्हटलं आधी लाडू करून घेऊ आणि बाकीचं नंतर सगळं काही आवरून घेऊ. तर असे बघितलं बसल्या बसल्या बोलता बोलता आमचे सगळे लाडू देखील करून झाले आणि अनु पण स्कूलवरून आलेला होता. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया उद्या एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.